स्वागतम सुस्वागतम मराठी वन मॅन शो चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत आहे मित्रांनो. तुमचे लाडके काका, आवडते काका, Marathi one man show चॅनलमध्ये स्वागत आहेत. बघा, हे दोन दादा आहेत. हां, हे मुंबईचे आहेत आणि हे पुण्याचे दादा आहेत. हो हो, पुणे मुंबई. हां, हे दोन दादा बसलेले आहेत, मस्त एन्जॉय करतायत. हो, ते दादा म्हणले तुम्ही मी माझं खातो, मी माझं खातो. हो, दोघांचे पाठ एकामेकांकडे आहे. हो, मला डिस्टर्ब करायचं नाही. हो, तू तुझं बघ, मी माझं बघतो. हो, welcome. तू तुझं बघ, मी माझं बघतो. Welcome to Marathi one man show channel मित्रांनो, स्वागतम. आज आलेलो आपण कात्रजमध्ये. हो, आणि बघत असं आपण आमचे बाबू ॲनिमल लवर पण आहेत आपल्याबरोबर. ते ॲनिमल लवर आहेत, फिडिंग करतायत आणि दर गुरुवारी ते इकडे येत असतात. बघा मित्रांनो, हो बघा, सगळे गेले पळून. हो, सगळे गेले तिकडे. हो, जिल्हा पुणे. हो, जिल्हा पुण्यामध्ये गेल्यात. हो, बघा मित्रांनो, welcome. हे आमचे दादा आहेत बघा, बाबू ॲनिमल लवर. हे आपले सहकारी आहेत, आपल्याबरोबर असतात आणि यांची माझी ओळख ह्या स्पॉटवर एक महिन्यापूर्वी झाली होती. मी आज जम्प मारली बघा दादांनी. हो, दादांना एकदम आनंद झालेला आहे. हो, स्वागतम सुस्वागतम. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच छोटे छोटे ब्लॉग आपण घेऊन येत असतो. हो, कोणी काय बोलू द्या, माणसापेक्षा माकडं बरी. हो हो, वानर बरी. हो, माणसं पलटतात, किती खायला घाला. हो, शेवटी नावं ठेवणार ते ठेवणार, पण त्यापेक्षा दादांना द्या. बघा दादा किती खुश आहे. हो, बुरा मत देखो, बुरा मत बोलो और बुरा मत सुनो. हो, तसं आपल्या पण चॅनलला कोणी बुरा मत देखो, बुरा मत बोलो, बुरा मत सुनो. चला मित्रांनो, भेटूया असंच छोट्या छोट्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बने रहो. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत welcome to स्वागत.